श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता: पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
पवित्र दिनी मकर संक्रांत या निमित्ताने 25 वर्षापूर्वी साई कृपा नागरी पतसंस्था आपण स्थापन केली. जवळजवळ आज 25 वर्षापर्यंत वाटचाल झाली. या वर्षामध्ये रौप्य महोत्सवी वर्ष आहे. त्या माध्यमातून आपण निमगावला शाखाही पुन्हा एक वाढवली. प्रत्येक शाखेचं उद्घाटन करत असताना मी साईकृपाच्या अतिशय सर्वकातर प्रेमाची माणसं असल्यामुळं कधी चुकलेलो नाही. काय असेल ते असो, परंतु माझी या संस्थेवर नितांत प्रेम आहे, आदर आहे. कारण जीवनामध्ये कोणतीही संस्था असो, काही जर चांगल्या पद्धतीने वाढावी जर वाटत असेल तर आयुष्यामध्ये एकता, एकात्मता आणि आत्मीयता या तीन गुण ज्याच्याजवळ राहतात त्यांची निश्चित कातर प्रगती झाल्याशिवाय राहत नाही. जवळजवळ ही पतसंस्था पूर्वीपासून का तर एवढ्या चांगल्या विचाराने चालत आलेली आहे. मध्ये काही वेळेला जेव्हा थोड्याशा काही गोष्टी मला आवडतही नव्हत्या, परंतु चला, सर्वांचं काय तर कार्य आहे, प्रत्येकाचे विचार भिन्नता आहे, त्यामुळं कधी मी बोललेलो नाही. परंतु या संस्थेचं माझ्यावरही नितांत प्रेम आणि माझा परिपूर्ण आशीर्वाद आहे. कारण का माझ्या आयुष्यामध्ये एवढ्या अनेक पतसंस्थांची उद्घाटनं वगैरे मी केली. परवासुद्धा शरदचंद्रजी नागरी पतसंस्था राजुरी त्यांच्यासुद्धा बऱ्याच शाखा व उन्नती झाल्या. त्याला प्रत्येक गोष्टीला का तर मला ते विसरत नाही. किंबहुना त्या काळामध्ये तर आपल्या देशाचे नेमके कदर असणारे RR Patil हे गृहमंत्री होते. गृहमंत्र्यांच्या हस्ते माझा सत्कार त्या मंडळींनी केला. तद्वत जेव्हा माझ्यावर काही प्रसंग वगैरे आले तेव्हा साई कृपा संस्था ही माझ्याकरता धावून आलेली आहे. ज्या काळामध्ये म्हणजे कोविडचं संकट आलं, कार्यक्रम वगैरे बंद होते, नेमकं बऱ्याचशा अडचणी, बरेच वर्षानुवर्ष मी आजारी आहे. आजारपणा आणि इतर काही अडीअडचणी म्हणून मी आयुष्यामध्ये काही उपाधी केली नाही, कुठे संस्था नाही, कुठे आयुष्यामध्ये वाचेला विटाळा कधी लावलेला नाही. जे कोणी अशा प्रकारे प्रेम करतात, फक्त कार्यक्रम करत राहणं एवढंच का तर मनामध्ये ठरवलेलं, तेव्हा अशा अनेक अडचणीच्या प्रसंगामध्ये साई कृपा पतसंस्थेने खूप मोठी मदत केली. यावेळेससुद्धा जेव्हा या पतपेढीच्या उद्घाटनाकरता येताना याला मला मनस्वी दुःख वाटलं की एवढं आपल्यावर का तर या संस्थेने प्रेम करावं. एवढंच नव्हे, आज मी तिला मला का तर डायबिटीसमुळं किडन्या खराब झाल्या आणि किडन्यामुळं डायलिसिस वगैरे करावं लागतं. त्यामध्ये वाशीला मी हॉस्पिटलमध्ये असताना त्या काळामध्ये आता डॉक्टर सोडत नाहीत, इतक्या लांबचा प्रवासही आपल्याला होणार नाही, परंतु तरीसुद्धा तुम्ही माझी वाट मार्ग प्रतीक्षा केली. परंतु जास्त आजारी असल्यामुळं नाही येता आलं तरी समजून घेऊन पुन्हा आज वर्धापन दिन आहे. काय अशा प्रकारे असेल, कारण साईबाबांची निश्चित कृपा आपल्यावर आहे. बऱ्याच वेळा आम्ही सांगत असतो की साईबाबासुद्धा हे सिद्ध पुरुष आहेत आणि सिद्ध पुरुषाची लक्षणं जर काय असेल तर भगवंतांनी गीतेमध्ये दोन प्रकार सांगितले. एक तो सिद्ध पुरुष किंबहुना ज्याला योग भ्रष्ट पुरुष म्हणतात, तो अतिशय दरिद्र कुळामध्ये जन्म घेतो आणि सर्व लोकांचं कल्याण करतो. नाहीपेक्षा दुसरा योगभ्रष्ट महापुरुष शुचीनाम श्रीमताम गेहे योगभ्रष्टो जायते, या निमित्ताने ते जन्म घेऊन येतात आणि त्यांच्यावर नितांत श्रद्धा विश्वास जर आपण ठेवली तर निश्चित त्याचं फळ आपल्याला प्राप्त होतं. मी सुद्धा दररोज साईबाबांची पूजा करतो बरं, कुणाला काय वाटत असेल, परंतु माझं श्रद्धास्थान ही जी काही संत मंडळी होऊन गेली, संत गजानन बाबा, कीर्तनकारांमध्ये माधव महाराज मगर महाराजांना माहीत असेल, त्यांच्या पोथीमध्ये पूजेमध्ये सुद्धा साईबाबा आणि शेगावचे संत गजानन बाबा छोट्या छोट्या मूर्ती का तर अशा प्रकारे असायच्या. याचा अर्थ अरे सिद्ध पुरुष आहे, आपण साधक अवस्थेतले आहोत, त्यामुळं सिद्ध पुरुषांची सेवा केल्यानंतर त्यांचा प्रसाद आपल्याला मिळाल्याशिवाय राहत नाही. त्याचाच परिणाम म्हणून या साई कृपा पतसंस्थेवर कधीही कोणतंही संकट येणार नाही.
काम अतिशय चोख आणि खूप चांगलं आहे. सर्व सर्व सर्वांना ज्ञात आहे. आणि ज्या ठिकाणी माझं प्रेम आणि श्रद्धा असेल त्या ठिकाणी कधी असं घडणारही नाही. फक्त एकमेकाबद्दल प्रेम असावं. ही संस्था माझीही आहे. भगवान सुद्धा सांगतात, अर्जुना, जर श्रेयाकडे वाटचाल करायची असेल तर परस्परम भावयंतस श्रेय परमवाप्स्यथ. परस्परांबद्दल प्रेम करा, म्हणजे आपोआप आपली का तर श्रेयाकडे वाटचाल होत राहते. तद्वत आतापर्यंत आपण परस्परांना प्रेम दिलं, असंच आपली संस्था श्रेयसाकडे वाटचाल करीत राहू अशी नेमकी का तर महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. तब्येत बरी नाही, परंतु चला एकमेकाचा असलेला प्रेम ऋणानुसंबंध या माध्यमातून आलो. महाराजांचं गोड प्रवचनही आहे, कारण सुरेश महाराज बोटे इतकं गोड प्रवचन वगैरे करतात, निष्ठावंत वारकरी आहे. आपण जरा पाहिलं, चैतन्य महाराजांच्या पालखीबरोबर असू द्या, वैकुंठवासी गुरुवर्य कोंडाजी बाबा असू द्या, बाबांचाच प्रसाद त्यांना का तर मिळालेला आहे. आपला संसार प्रपंच नीटनेटका करून करता येईल तेवढा का तर निस्वार्थपणाने आयुष्यामध्ये ते परमार्थ करतात. त्यामुळं त्यांचं प्रवचन ठेवल्यामुळं मला मनस्वी आनंद वाटला. बरं, महाराजांचंही माझ्यावर नितांत प्रेम, माझंही सुद्धा मी आयुष्यामध्ये कधी कुणाची स्तुती करत नाही, परंतु वस्तुस्थिती मात्र अशी आहे, खरोखरच एखाद्या साधूवर नितांत श्रद्धा जर ठेवली तर त्याचं फळ मिळाल्याशिवाय राहत नाही. म्हणून बाबांवर, कोंडाजी बाबांवर या कुटुंबाची नितांत श्रद्धा. चैतन्य महाराजांच्या पालखीवर पायी पायी प्रवासही करतात. या माध्यमातून त्यांना का तर अशा प्रकारे त्यांचं प्रवचन या ठिकाणी ठेवल्यामुळं निश्चित आनंद अशा प्रकारे आहे. जास्त काही न बोलता, बोलताना दम लागायची भीती वाटत असल्यामुळं जास्त वेळ न बोलता, असंच मायबाप शेवटपर्यंत परस्परांबद्दल प्रेम ठेवा. मी आजाराने म्हणा, किडन्या खराब झाल्यामुळं सांगू नाही पुन्हा पुन्हा, परंतु यामुळं सर्व कार्यक्रम बंद केलेले आहेत. 1.5-2 वर्ष होत आले, परंतु तुम्हा आम्हा सर्वांचं प्रेम, या प्रेमाच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यामध्ये सर्व गावागावांनी केलेलं प्रेम आणि विशेषत्वे करून नेमकं या ठिकाणी का तर साई कृपा पतसंस्थेने नितांत असलेला प्रेम, श्रद्धा तशीच का तर बाबांची बाबांवर असलेली श्रद्धा, नेमका असं आपलं पूर्वजन्माचं काहीतरी ऋणानुबंध संबंध म्हणून एकमेकाच्या गाठीभेटी व्हाव्यात आणि एकमेकाचा उत्कर्ष होत राहो, संस्थेचा पुन्हा पुन्हा उत्कर्ष होत राहो अशी नेमके साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो. माझ्याबरोबर आलेले रघुनाथ शेठ आहेत, सर आहेत, अण्णा आहेत, आधी तुम्ही आम्ही सर्वजण नेमकं सरांना म्हटलं, सर आपल्याला का तर तिकडे जायचं. सर लगेच तयार झाले आणि आले. नेमके रघुनाथ शेठ म्हटले, महाराज मलाही सुद्धा का तर यायचंच आहे, तर चला आपण बरोबरच जाऊ. या माध्यमातून योगायोग घडून आला, सर्वांना का आनंद वाटला. आणि हा जो काही तुमचा उपक्रम आहे, महिलांना आजचा दिवस अतिशय पुण्यपवित्र दिवस आहे. वर्षातून एकदा हा वाण देण्याचा का तर उपक्रम असतो. या माध्यमातून सर्व महिलांना तुम्ही का तर हे वाण देता. अरे आज परमेश्वराला, माता पार्वतीला, महालक्ष्मीला सुद्धा आनंद वाटेल की जसं आपण दिवाळी भेट करतो ना, तद्वत महिलांकरता सुद्धा आपण हा स्तुत्य उपक्रम का तर राबवता. त्यामुळे द्यावे तेवढे धन्यवाद, पुन्हा पुन्हा धन्यवाद देतो आणि शब्दांना विराम घेतो. रामकृष्ण.